नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या YouTube channel Risingstar parbhani करतो आता स्वागत. कुक्कुटपालक बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याचा हा लाख मोलाचा सल्ला, ज्याच्या अनुसार आता ऑक्टोबर महिन्यात सामान्य कुक्कुटपालक बांधवांना सर्व कोंबड्यांना 100% R2B हे इंजेक्शन द्यावंच लागणार आहे. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सल्ला, ज्याच्या अनुसार आता ऑक्टोबर महिन्यात सामान्य कुक्कुटपालक बांधवांना सर्व कोंबड्यांना व पिल्लांना R2B हे इंजेक्शन द्यावंच लागणार आहे. मग ऑक्टोबर महिन्यात आपल्या सर्वांना या ठिकाणी कोंबड्यांना R2Bचे इंजेक्शन का द्यावं लागणार आहे? जर आपण सर्वांनी R2Bचं इंजेक्शन हे ऑक्टोबर महिन्यात दिले तर आपल्या सर्वांचा कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी फायदा, आणि या उलट जर आपण सर्वांनी ऑक्टोबर महिन्यात R2Bचं इंजेक्शन नाही दिले तर आपलं कशा पद्धतीनं होऊ शकतं या ठिकाणी नुकसान, हे सगळं आजच्या व्हिडिओ समजावून सांगितल्या जाणार आहे. म्हणून आजचा व्हिडिओ आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या ठिकाणी व्हिडिओला एकदा शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याचा हा लाख मोलाचा सल्ला, ज्याच्या अनुसार आता ऑक्टोबर महिन्यात आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांना आपल्यापाशी ज्या काही कोंबड्या, ज्या काही पिल्लांची संख्या उपलब्ध आहे त्या सर्वांना R2B injection हे या ठिकाणी द्यावंच लागणार आहे. मग ऑक्टोबर महिन्यात कोंबड्यांना व पिल्लांना R2B injection हे का द्यायला पाहिजे? जर आपण सर्वांनी ऑक्टोबर महिन्यात या ठिकाणी कुक्कुटपालनात कोंबड्यांना आणि पिल्लांना R2B injection दिलं तर याच्यामुळे काय काय फायदे होऊ शकतात, आणि आपण सर्वांनी याउलट जर ऑक्टोबर महिन्यात R2B injection हे कोंबड्यांना आणि पिल्लांना दिले नाही तर याच्यामुळे आपलं कशा पद्धतीनं होऊ शकते खूप मोठं नुकसान, आजच्या व्हिडिओत घ्यायचे समजावून. म्हणून व्हिडिओ किती महत्त्वाचा हे आपण सर्वांनी या ठिकाणी लक्षात घ्यावं आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा हीच आपल्या सर्वांना कळकळीची नम्र विनंती.
तर बघा मित्रांनो, आपण सर्वजण कुक्कुटपालक बांधव आहात. आपल्याला वाटते की आम्ही भविष्यात कुक्कुटपालनाचा व्यवसाय करून या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा कमावू आणि हे खोटंसुद्धा नाही. जर योग्य पद्धतीनं योग्य रीतीनं आपण कुक्कुटपालनामध्ये समोर जात राहिलो तर या व्यवसायामधून आपण भविष्यात 100% लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतो. पण तुम्हाला हे माहीत आहे का की कुक्कुटपालनाच्या व्यवसायात लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाची जी अडचण आहे ती म्हणजे कोंबड्यांचे आजार. जर आपण सर्वांनी कोंबड्यावर येणारे आजार रोखण्यात यश प्राप्त केले आणि आपण सर्वांनी कोंबड्यांना आपल्यापाशी असणाऱ्या पिल्लांना आजारमुक्त ठेवलं तर या व्यवसायातून आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कधीही कुणीही वंचित करू शकणार नाही. मग याच दृष्टीनं जर आपल्या सर्वांना आपल्या कोंबडीवर आणि पिल्लावर कसल्याही प्रकारचा आजार येऊ द्यायचा नसेल तर आपल्या सर्वांना ऑक्टोबर महिन्यात R2B स्ट्रेटन इंट्रामास्क इंजेक्शन लावून घ्यावं लागणार आहे. सर्वात प्रथम R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शन काय आहे ते तुम्हाला समजावून सांगतो. हे ऑक्टोबर महिन्यातच का लावायला पाहिजे हे समजावून सांगतो. यामुळे कोणकोणते फायदे होतात हे समजावून सांगतो आणि जर ऑक्टोबर महिन्यात नाही लावलं तर कसं नुकसान होऊ शकतं हे सुद्धा समजावून आता आपणास सांगतो. तर बघा मित्रांनो, प्रथम समजून घ्या की R2B स्ट्रेटन इंट्रामस्क्युलर इंजेक्शन म्हणजे काय. जे इंजेक्शन डायरेक्ट चरबीमध्ये दिलं जाते त्याला मस्क्युलर इंजेक्शन म्हणतात, म्हणजे इंट्रामास इंजेक्शन. आणि R2B हे थेट या ठिकाणी चरबीत दिलं जाते म्हणून याला इंट्रामस्क्युलर इंजेक्शन असं म्हणतात. R2B injection आहे काय? तर R2B injection एक अशा पद्धतीचं इंजेक्शन आहे ज्याचा वापर सातत्यानं ऋतू बदलत असताना 4-4 महिन्यांनी जर केला तर आपल्या कोंबडीच्या शरीरामध्ये एक अशा पद्धतीचं सुरक्षा कवच निर्माण होत असते ज्याच्यामुळे कसल्याही प्रकारचं बॅक्टेरियल आणि व्हायरल इन्फेक्शन आपल्या कोंबडीवरती व पिल्लांवरती येत नाही, ज्याच्यामुळे आपली कोंबडी सहजासहजी कोणत्याही आजाराला बळी पडत नाही आणि जरी चुकून मुकून आजाराला कोणत्या बळी पडली तर त्या आजाराची तीव्रता एवढी जास्त असत नाही की ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर वाढू शकेल. म्हणजे आपल्याकडे येणाऱ्या बहुतांश आजाराचा एक इलाज येण्या अगोदर जो असतो तो म्हणजे मित्रांनो R2B. मग आता बघूयात की R2Bचा वापर हा ऑक्टोबर महिन्यात का करायला पाहिजे. तर लक्षात घ्या मित्रांनो, ऑक्टोबर महिना म्हटलं की हस्ताचं ऊन. ऑक्टोबर महिना म्हटलं की आपल्या सर्वांना माहीत आहे की पावसाळा हा संपत येतो आणि हिवाळ्याच्या दिशेनं आपण आगेकूच करत असतो. तुम्हाला हे माहिती असायला हवं की आपली कोंबडी, कोंबडा आणि पिल्ले हे या ठिकाणी शीत रक्तपेशी असणारे पक्षी आहेत. याचा अर्थ काय की बाहेरच्या वातावरणात झालेला जो बदल आहे त्या बदलाशी लवकर ते जुळून घेऊ शकत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये बाहेरच्या वातावरणात समजा तापमान वाढलं तर त्यांच्या शरीरातील तापमानसुद्धा वाढते. बाहेरच्या वातावरणातलं तापमान कमी झालं तर त्यांच्या शरीरातील तापमानसुद्धा कमी होते. मग ज्या वेळेस ऋतू बदलत असतो तेव्हा कोंबडी काय करते, स्वतःची संपूर्ण शक्ती एकवटत असते आणि त्या बदलासोबत स्वतःला ॲडजस्ट करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करत असते. यामुळं तिच्या शरीरात असणारी सर्व शक्ती त्या ठिकाणी एकवटल्या जाते व ती एकाच ठिकाणी खर्ची होत असते. त्याच्यामुळं आपली कोंबडी त्या वातावरणाशी जुळून घेण्यासाठी शर्तीचे प्रयत्न करत असताना त्या कोंबडीच्या शरीरामध्ये कमकुवतपणा येत असतो आणि याच्यामुळं काय होतंय की हीच वेळ साधून बॅक्टेरिया आणि व्हायरस कोंबडीच्या शरीरामध्ये प्रवेश करत असतात आणि याच्यामुळं सीझन चेंज होत असताना प्रामुख्यानं कोंबड्यांवरती बहुतांश आजार हे येताना आपल्याला दिसतात. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या कोंबडीच्या शरीरामध्ये सीझन चेंज होताना जर एखादं सुरक्षा कवच आपण निर्माण करू शकलो तर सहजासहजी आपल्या कोंबडीला बॅक्टेरिया आणि व्हायरल इन्फेक्शनचा सामना करावा लागणार नाही. त्यामुळे आपली कोंबडी सहजासहजी या ठिकाणी आजार पडणार नाही आणि आजारी पडली समजा तर त्या आजाराची तीव्रता कमी असेल, ज्यामुळे मृत्यूदर काही या ठिकाणी आपल्या फार्मचा वाढणार नाही. तर याच्यामुळे R2Bचा वापर हा ऑक्टोबर महिन्यात करायचा आहे, कारण ऋतू बदलत असतो. ऑक्टोबर महिन्यात 15 ऑक्टोबरपासून 31 ऑक्टोबरच्या दरम्यान आपल्या सर्वांना या ठिकाणी R2Bचा वापर हा करायचा आहे. याचा वापर केल्याने काय होतंय, आपण इंजेक्शनद्वारा R2B देऊ तर 48 ते 72 तासाच्या आत हे त्या कोंबडीच्या, कोंबड्याच्या व पिल्लाच्या शरीरात प्रवेश करेल, सुरक्षा कवच निर्माण करणार, ज्यामुळं ऋतुबदलाचा कसल्याही प्रकारचा दुष्परिणाम आपल्या कोंबड्यांवरती होणार नाही व सहजासहजी आपली कोंबडी, कोंबडा पिल्ले आजारी देखील पडणार नाही. आता हे समजून घेऊयात की R2Bचा वापर आपण कशा पद्धतीने करायला पाहिजे. R2B हे इंट्रामस्क्युलर इंजेक्शन असल्याने याचा वापर चरबीमध्ये करायचा असतो. मग R2Bचा वापर हा आपल्याला इंजेक्शनच्या माध्यमातून कशा पद्धतीने करायचा आहे, तर सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं की R2B कसा द्यायचा असतो ते सांगतो. तर R2Bसाठी काय करायचे, तुम्हाला इंजेक्शन आणायचे, निडल्स जास्त आणायच्यात. म्हणजे कसं आहे की बाबा आजारी पक्षाची सुई इतर पक्षाच्या पक्षामध्ये वापरण्यात येऊ नये, ज्यामुळं आजार पसरण्याची भीती जी ती वाढू शकते, म्हणून जास्त सुई आणा. आणि एका समजा 15-20 आपण कोंबड्यांना इंजेक्शन दिलं की मग ती सुई बदला आणि दुसरी घ्या. आता तुम्हाला सांगतो हे इंजेक्शन द्यायचं कसं. जर आपल्याकडे 4 महिन्याचा वरचा पक्षी असेल, पठडी पठडा, कोंबडी कोंबडा हे असतील, तर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, 0.5 ml हे प्रमाण घ्यायचे R2Bचं. लक्षात घ्या, 4 महिन्याच्या वरच्या कोणत्याही कोंबडीला व कोंबड्याला R2B देताना प्रमाण 0.5 ml घ्यायचे. हे प्रमाण घेतल्यानंतर ज्याला तुम्हाला इंजेक्शन द्यायचे तो कोंबडा किंवा कोंबडी पकडायची. पकडली, मग काय करायचे, देण्याच्या दोन पद्धतीत, एक तर पंखामध्ये देऊ शकतो अथवा आपण मांडीमध्ये देऊ शकतो. मग पंखाच्या खालच्या साईडनं काय करायचं, दोन रक्तवाहिन्या ज्या असतात म्हणजे दोन शिरा, तर त्याच्यामध्ये जी चरबी असते त्याच्यात ते इंजेक्शन टोचून द्यायचं. आता ह्या दोन रक्तवाहिन्या त्याच्यामध्ये हा भाग आहे, तर इथे इंजेक्शन तुम्ही टोचून देऊ शकता. ओके, अशा पद्धतीनं तुम्ही इंजेक्शन दिलं तर तुमचा डोस हा कंप्लीट होऊन जातो. पुन्हा 4 महिने तुम्हाला काही द्यायची आवश्यकता नाही. त्याच्यानंतर जर हे देणं थोडं भीतीदायक वाटतंय, काही टेन्शन आहे, तर तुम्हाला सांगतो सोपी पद्धत, कोंबडीला पकडा, तिची मांडी पकडा, त्या मांडीची चरबी ओढा आणि त्या चरबीत कुठंही तुम्ही इंजेक्शन द्या. इंजेक्शन फक्त चरबीत गेलं पाहिजे, यामुळे कोणत्या रक्तवाहिनीला टच होत नाही, रक्त बाहेर येत नाही, काही टेन्शन घ्यायची आवश्यकता नाही. तर अशा पद्धतीनं आपण 4 महिन्याच्या वरच्या पक्ष्यांना 0.5 ml R2B स्टेटन intramuscular injection हे देऊ शकतो, किंबहुना द्यायला पाहिजे. आता 4 महिन्याच्या खालच्या, तर तुम्हाला सांगतो 1 महिन्याच्या खालच्या पिल्लांना R2B द्यायचं नसते, त्याला आवश्यकताच नसते. 1 ते 4 महिन्याच्या दरम्यानची जी पिल्लं असतात त्यांना आपल्याला काय करायची, 0.2 ml हे प्रमाण घ्यायचे. देण्याची पद्धत तीच, पंखाच्या खालच्या बाजूनं 2 शिरांच्या मध्ये चरबीत द्या अथवा मांडीची चरबी ओढून तिथं द्या. तुम्ही अशा पद्धतीने 1 ते 4 महिन्याच्या पिल्लांना 0.2 ml R2B स्टेटन इंट्रामास इंजेक्शन देऊ शकता. आता तुम्हाला सांगतो R2B स्टेटन इंट्रामस्क्युलर इंजेक्शन दिल्याने काय काय फायदे होऊ शकतात. नंबर 1, R2B दिल्याने ऋतू बदलाचा जो संघर्ष आहे तो संपतो. कोंबडी, कोंबडा व पिल्ले यांच्या शरीरामध्ये एक सुरक्षा कवच तयार होऊन जाते. या सुरक्षा कवचामुळं सहजासहजी कोणतं बॅक्टेरियल आणि व्हायरल इन्फेक्शन कोंबडीच्या शरीराच्या आत प्रवेश करू शकत नाही. दुसरा फायदा जर बघितला तर हे एक तर प्रवेश करू शकत नाही आणि जर चुकून मुकून केलं तर तुम्हाला सांगतो त्याची तीव्रता एवढी असणार नाही की ज्यामुळे कोंबडीला काही बाधा होईल. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, समजा आपण R2B दिलं आणि तरी देखील कोंबडीवर आणि कोंबड्यावर आजार आला तर तुम्हाला सांगतो साधा सुद्धा उपाय करून सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी कोंबडीवरचं हे बॅक्टेरियल आणि व्हायरल इन्फेक्शन जे आहे ते दूर सारू शकतात. चौथा महत्त्वाचा फायदा की ज्या कोंबडीला आणि कोंबड्याला R2B दिले त्याच्या अंड्यांना प्राप्त करून जर समजा भविष्यात तुम्ही इन्क्युबेटरमधून किंवा त्यांच्या खाली अंडे ठेवून पिल्ले प्राप्त केले तर या पिल्लांच्या शरीरामध्ये ऑलरेडी R2Bमुळे तयार झालेली प्रतिकार क्षमता निर्माण होते, ते देखील सहजासहजी आजाराला बळी पडत नसतात. म्हणजे तंदुरुस्त कोंबडी आणि तंदुरुस्त कोंबडा ठेवायचा असेल तर 15 ते 31 ऑक्टोबरच्या दरम्यान R2B देऊन घेणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही पॅरेंट स्टॉकला R2Bचं इंजेक्शन हे दर 4 महिने लावत असाल तर भविष्यात तुमच्या पिल्लांनाही याचा खूप खूप होऊ शकतो या ठिकाणी फायदा. आणि जर तुम्ही R2B चुकून मुकून दिलं नाही तर तुम्हाला सांगतो भविष्यात मग आपल्या फार्मवर कसल्याही प्रकारचं व्हायरल बॅक्टेरियल इन्फेक्शन येऊ शकते आणि अचानक आपला फार्म हा त्या ठिकाणी नाहीसा होऊ शकतो. हे बोलणं चुकीचं आहे, हे बोलणं अपशब्दासारखं आहे, परंतु सत्य बोलायला पाहिजे तरच आपल्याला आपल्या चुका कळतील आणि या चुका टाळता सुद्धा येतील. आणि मित्रांनो, मी नेहमी सांगतो या चुका तुमच्याच्यानं होऊ नयेत, याच असणाऱ्या चुकांपासून तुम्हाला रोखल्या जावं यामुळं ऑनलाईन ट्रेनिंग मी सुरू केली, जिथं उत्पादनापासून विक्रीपर्यंत मी सखोल मार्गदर्शन करत असतो. ही ऑनलाईन ट्रेनिंग दर रविवारी संध्याकाळी 7:30 वाजता असते. तिथं मी स्वतः गुगल मीटवर पहिल्यांदा एक लेक्चर घेत असतो, त्यानंतर वेदर बुलेटिन असते, सरते शेवटी प्रश्न उत्तरं असतात व इतर दिवशी काही प्रश्न आले तर दुपारी 3 ते 8च्या दरम्यान तुम्ही लखन सरांना कॉल करून प्रश्नांची उत्तरेसुद्धा मिळवू शकता. आता इथं आमची पद्धत कशी आहे की आम्ही 5 पद्धतीनं काम करतो. नंबर 1 की बाबा आपल्या कोंबड्यांचा खाद्य खर्च 80% कमी करून देणं, आपल्याला एक आदर्श व मजबूत शेड जो आहे तो कमीत कमी भांडवलात कमीत कमी जागेत तयार करून देणं, ज्यामुळे पैशाची, वेळेची व मेहनतीची बचत होईल, जागेची बचत होईल या पद्धतीनं. आणि शत्रू पक्षी, शत्रू प्राणी व याबरोबरच बदलत्या वातावरणापासून कोंबड्यांचा बचाव व्हावा. त्याचबरोबर आता आपल्यापाशी असणारी कोंबडी, कोंबडी पिल्ले यांच्यावर कसल्याही प्रकारचा आजार येऊ नये म्हणून त्यांचं लसीकरण कधी व कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन, आणि लसीकरण करून सुद्धा काय आजार आला तर तो आजार ओळखून तात्काळ इलाज करणं याबद्दल मार्गदर्शन, ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर कमी राहील. त्याबरोबरच मशीनमधून पिल्लं निघाल्यानंतर त्याला छोटं जे पिल्लू तिथपासून मोठं होण्यापर्यंत संपूर्ण मार्गदर्शन, ब्रुडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल सहकार्य, आणि सरते शेवटी बुवा मार्केटिंग कशी करायची, कुठं करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन. यामुळं आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळून जाते, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा आपला होऊ शकतो परिपूर्ण. जर खऱ्या अर्थानं आपल्याला या ठिकाणी या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आज Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी संपर्क साधा लखन सरांशी. नंबर आहे 8421826262. तुम्ही लखन सरांना कॉल केला की ते फोन उचलतील. त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपल्या सर्वांना व्हॉट्सअप नंबर 8421826262 आपलं पूर्ण पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवली की मग लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजेच 8265088460 पाठवतील. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे आपल्या उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल आपला परिपूर्ण. तर अशा पद्धतीने केवळ 500 रुपयाच्या मासिक शुल्कमध्ये आपण उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळून लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतात. म्हणून त्वरा करा, आजच नशीब पालटणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. यासाठी कॉल करा लखन सरांना, नंबर आहे 8421826262. त्याचबरोबर आपण मार्केटिंगमध्ये मदत व्हावी म्हणून या ठिकाणी जिल्ह्या जिल्ह्यांचे मार्केटिंगचे व्हॉट्सअप ग्रुप बनवले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर सामील व्हायचं असेल तर व्हॉट्सअप नंबर 8421826262वर आपण आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, हा होता संपूर्ण व्हिडिओ, ज्यामध्ये आपण बघितलं की R2Bचा वापर ऑक्टोबर महिन्यात करणं का गरजेचं आहे. व्हिडिओमधील माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही प्रश्न असतील तर पाठवत चला. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून 100% सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करत राहील. व्हिडिओमधील माहिती आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत सामान्य कुक्कुटपालक बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो या ठिकाणी खूप खूप आभार.